जुनेद भैया दुरानी यांचा पाथरी विधानसभा संवाद दौरा वाडी वस्ती तांड्यावर मिळते त्यांना जनतेचं प्रेम. मागील काही दिवसांपासून आमदार बाबाजानी दुरानी यांचे सुपुत्र जुनेद भैया दुरानी यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी संवाद दौरा सुरू केला आहे. या दौऱ्यात वाडी वस्ती तांडा तसेच वसंतनगर, गुलक गुलकंदनगर, सुंदरनगर तांडा या ठिकाणी जुनेद भैया यांनी भेटी देत नागरिकांशी संवाद साधला असता बाबाजानी दुरानी यांच्यावर प्रेम करणारी हक्काची माणसं भेटली. बाबाजानी हे त्यांच्या सुखादुखात धावून गेलेले आहेत, त्यांना जीव लावलेला आहे, अडीअडचणी सोडवल्या आहेत. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल अनेक आठवणी नागरिकांच्या तोंडून अनुभवायला मिळाल्या. बाबाजानी यांनी सर्व जाती धर्मातील नागरिकांना एकत्र सामावून घेतले, त्यांना कधी दुजाभाव मिळाला नाही आणि त्या कधी सूडभावनेने राजकारण त्यांनी केलेले नाही. म्हणून सर्व नागरिकांच्या मनात बाबाजानी दुरानी यांचे कायमने घर केलेले आहे. हा अनुभव एकूणच माझ्यासाठी नवनवीनच होता आणि यातूनच मला काही करण्याची मोठी ऊर्जा मिळाली आणि हा अनुभवाची शिदोरी आयुष्यावर माझ्या कामी येणार असल्याची भावना जुनेद भैया दुरानी यांनी व्यक्त केली आहे. पाथरी शहरात बाबाजानी यांच्यावर विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्ते वाहिद खान यांच्या माध्यमातून जुळत आहेत. बाबाजानी यांनी पाथरी शहराचा चेहरा मोहरा बदलला, विविध विकास कामे केलेली आहेत. शादीखाना, समाज मंदिर, रमाई घरकुल, आवास योजना, रस्ते, नाली, वीज, पाणी, गोरगरिबांना मदत, ईदगाहचे कामे, पंचायत समिती, नगरपालिका, विविध शासकीय योजना पाथरीच्या रहिवासी यांना उपलब्ध करून दिली आहेत. म्हणूनच नागरिक त्यांचा त्यांच्यावर खुश आहेत, पण समाधानीसुद्धा आहेत. म्हणून नागरिकांच्या समस्या सोडून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे जुनेद भैया दुरानी यांनी माध्यमांशी बोलताना भावना व्यक्त केल्या.
हे सहकारी व सुंदरनगर तांड्याचे सर्व उपस्थित या ठिकाणी वडीलधारी मंडळी, बांधवांनो आणि तरुण मित्रांनो, आता सगळी हे जे सध्याची तुमची अवस्था आहे, काय आहे रस्त्याचा, काय आहे, तर आम्हाला अक्षरशः बैलगाडीमध्ये बसून या ठिकाणी यावं लागला. आणि मी मागील पंचवीस वर्षानंतर आता मी बैलगाडीमध्ये बसण्याचा मला प्रवास करण्याचा मला प्रसंग या ठिकाणी आलेला आहे. कारण की बैलगाडीमध्ये काय आता बसण्याचा केव्हा प्रसंग येतच नाही, पण आज बरं झाला योगायोगाने प्रसंग आला, बैलगाडीमध्ये माझा प्रवास या ठिकाणी झाला. पण खऱ्या अर्थाने अतिशय जसा रस्ता आपल्याला पाहिजे, खऱ्या अर्थाने आतापर्यंत रस्ता झाला पाहिजे होता. पण खऱ्या अर्थाने आपण ज्या ज्या माणसाला या ठिकाणी आपण निवडून दिलं, ज्या लोकांना आपण समजा जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या लोकांच्यावर आपली जबाबदारी दिली, खऱ्या अर्थाने त्या लोकांची जबाबदारी होती की बाबा कसं आहे की बाबा एखादा माणूस आमदार आहे, एखाद्या माणसाच्या आता साहेबा साहेब काम करायला खऱ्या अर्थाने जे आमचे नेते मंडळी त्यांनी आपल्याला मान दिला नसेल, ठीक आहे, पण आता कसं आहे माहिती आहे का, लोकशाहीमध्ये आणि माणुसकीचा सर्वात मोठा धर्म आहे की बाबा एकेका माणसाला सर्वांना त्या ठिकाणी न्याय भेटला पाहिजे, त्यांच्या त्यांच्या मान सन्मान भेटला पाहिजे. पण त्यांनी नाही जरी दिलं तर मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला मी मान सन्मान न्याय तुमचे प्रश्न सोडवण्याचे नक्कीच मी प्रामाणिक तुम्हाला प्रयत्न करेन. आणि तुम्ही मला काय करा, आधी मला तुम्ही मला बघा की हे पोरग कामाचे आहे का नाही. तुम्हाला वाटत असेल की बाबा जुनेद भाई आपले कामाचे पोरग आहे, छान काम करते, तर माझ्यासोबत राहा. तुम्हाला वाटत असेल की हे दुसऱ्या नेत्यांसारखं आम्हाला चॉकलेट द्यायले, तर अजिबात माझ्यासोबत तुम्ही राहू नका. तुम्ही या, नक्की तुमचे प्रामाणिक प्रश्न सोडवण्याचे आम्ही प्रयत्न करू. आणि भविष्यात जे आहे, आजच नाही, मी तुमच्यासोबत आता या ठिकाणी राहायला आलेलो आहे, तुमच्यासोबत तुमच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. मला फक्त निवडणुकीपुरतं या ठिकाणी मी आलेलो आहे नाही, मला जेवढा माझ्या आयुष्य आहे, श्वासात जेवढापर्यंत माझा श्वास आहे तेवढापर्यंत मी आपल्यासाठी.
लय आभारी आहे भैयाचे की भैया इतके लांब रोख, इतके चिखलामध्ये, इतके आपल्यासाठी इतरो टाइम काढून आले. आजपर्यंत कोण आलं मला सांगा तुम्ही चिखला पाणी पावसात, आणि कोणी आपले प्रश्न कोणी मिटविले का आजपर्यंत? असं येऊन कोणी विचारलं का आपल्याला इथे इथं गावातले गावात निपटे तिकडे तिकडे. आजपासून भैया हे पण म्हणले की जे काय प्रश्न असते तुम्ही, तुम्हाला जे मान सन्मान आहे ते समजा तुम्हाला भेटन.